एवढं भव्य पुस्तक प्रदर्शन, पुस्तक मेळा लागलाय आणि ज्या तऱ्हेने लाखो लोक येत आहेत त्याचा अर्थ स्पष्ट आहे, पुणे हे सुशिक्षितांचं, रसिकांचं आणि सगळ्या लोकांचं असं हे विलक्षण शहर आहे. राजेश पांडे आमचे साथीदार आहेत, त्यांनी यामध्ये अनंत मेहनत घेतली आणि त्यामुळे हे प्रकाशन झालं आहे. NBTचेही आभार आणि राजेश पांडेंचेही आभार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्टी या महासंचालक श्री सुनील वारे या सरांनी आपल्याला 85% सवलती दरात हे पुस्तकं उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि या ठिकाणी जे एक्झिबिशन भरलेलं आहे त्यामध्ये आपल्याला फक्त एक्झिबिशनमध्ये माहिती द्यायची बार्टीचे आणि हे जे जे मेन पुस्तक आहे आपल्याला तर आपल्या जात पडताळणीच्या विभागाला, प्रकाशन विभागाला हे सर्व पुस्तकं 85% सवलती दरात उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद.
सर्वांना सविनय जय भीम. आज आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत पुस्तकांचा प्रदर्शनाचा एक स्टॉल इथं उपलब्ध केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन येथून एक अर्थशास्त्र या विषयामध्ये पदवी प्राप्त केली. याला आता शतकपूर्ती होते. या निमित्ताने आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे बार्टीमार्फत माननीय सुनील वारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्टॉल उभारण्यात आला आहे. यामध्ये सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकांचे प्रदर्शन आपण इथं भरवलेले आहे. याची विक्री बार्टी मुख्यालय इथं होणार आहे. 85% सवलती दरामध्ये ही सर्व पुस्तकं तुम्हाला उपलब्ध होतील.
हे आहे सायन्स आणि इनोव्हेशन कॅलेंडर आहे. हे भारतामध्ये आपण पहिल्यांदाच हा प्रयोग केलेला आहे. मुलांमध्ये विज्ञानाविषयी जागृती व्हावी, त्यांना संशोधनाबद्दल आवड निर्माण व्हावी म्हणून आपण हा प्रयोग केलेला आहे. यामध्ये प्रत्येक दिवसाचं वैशिष्ट्य दिलेलं आहे. प्रत्येक दिवशी कोणती वैज्ञानिक घटना घडली, कोणता शोध लागला, कोणाला पेटंट मिळालं, कोणाला कॉपीराईट मिळाला, कोणाला ट्रेडमार्क मिळालं, ह्या गोष्टी दिलेल्या आहे. मुलांमध्ये या गोष्टींबद्दल क्युरियोसिटी निर्माण व्हावी, त्यांना लहानपणापासूनच पेटंट काय असतं, कॉपीराईट काय असतं, ट्रेडमार्क काय असतं, या गोष्टी समजाव्या म्हणून या गोष्टी बनवलेल्या आहे. आपण पूर्ण 365 दिवसांचं महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे मुलांनी भिंतीवरती कॅलेंडर असल्यानंतर रोज बघावं की आज कोणता शोध लागला आणि त्याविषयी त्यांच्या मित्रांमध्ये, त्यांच्या शिक्षकांबरोबर, त्यांच्या पॅरेंट्सबरोबर चर्चा व्हावी की हा शोध कसा लागला असेल, याला पेटंट मिळालं म्हणजे नक्की काय झालं. तर याद्वारे या प्रकारे मुलांमध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा, विज्ञानाप्रती क्युरियोसिटी निर्माण व्हावी म्हणून हा मी प्रयोग केलेला आहे.
याची काय प्राईज आहे?
याची 250 रुपये आपण किंमत ठेवलेली आहे, पण इथे आपण एक्झिबिशनमध्ये 20% डिस्काउंट देतो आहे, 200 रुपयाला देतो आहे. यामध्ये आपण कोणतीही जाहिरात वगैरे घेतलेली नाही आहे.